नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कामगिरी एक्क्याण्णव किलो गांजेसह तीन आरोपींना अटक येथे गांजा नेत असलेल्या एका तरुणास पकडून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कारवाई केली आहे या कारवाईत एकूण एक्क्याण्णव किलो गांजा मोपेड तीन मोबाईल हँडसेट असा तेवीस लाख नव्वद हजार रुपया किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई सुरू आहे या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली दोन पथकांची स्थापना करण्यात आली आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुरगे आणि पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव हो, यांनी हायवेवरील उचगाव ब्रिजजवळ सापार रचला पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ग्रे रंगाच्या एम एच पन्नास एस पंचेचाळीस श्याण्णव गोवा येथे गांजा विक्रीसाठी जाणाऱ्या फैयाज अली मोकाशी वय सदतीस राहणारा मलकापूर सातारा याला दहा किलो गांजेसह पकडण्यात आल्या फैदच्या चौकशीतून गांजाचा पुरवठा करणाऱ्या सोहेल सिलीम मोमीन व तेहतीस राहणार सातारा याला अटक करण्यात आली आहे त्याच्या माहितीच्या आधारे तिसऱ्या आरोपी समीर उफ तोसीफमजान शेख व एकवीस राहणार रहमतपूर सातारा याला अटक करण्यात आली त्याच्या घरी शोध घेतल्यावर एक्क्याऐंशी किलो गांजा जप्त करण्यात आला तिन्ही आरोपींकडून एक्क्याण्णव किलो गांजा डीओमो पेड तीन मोबाईल हँडसेट असा तेवीस लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आरोपींविरोधात गांधीनगर पोलीस ठाण्यात एनडीपीएस पी एस कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव अंमलदार वैभव पाटील प्रवीण पाटील गजानन गुरव विशाल खराडे संतोष फरघे योगेश गोसावी यांच्यासह अठरा पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते आरोपींनी गांजा कुठून आणला आणि कुठे विक्री करणार होते याचा शोध स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे शाखा घेत आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा प्रेस करा